नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला जातो आणि भक्तिप्राप्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यातील गुरुवार महालक्ष्मी व्रत आणि श्रीकृष्ण पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, वैभव आणि मानसिक शांती मिळते. दान, सात्विक आहार, पूजा आणि व्रत करण्याने पुण्य प्राप्त होते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. हिंदू धर्मात हा महिना धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्णाला हा महिना अत्यंत आवडतो, त्यामुळे या महिन्यात केलेली भक्तिप्राप्ती विशेष पुण्यकारी ठरते. गुरुवार हा महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी मुली, विवाहित स्त्रिया महालक्ष्मीचे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे घरात वैभव, समृद्धी, यश आणि लक्ष्मी देवीची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिना हा भक्ती, सात्विकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो. भगवद्गीतेमध्येही या महिन्याचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. गुरुवार हा महालक्ष्मीचा महिना मानला जातो आणि यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे घरामध्ये काही वादविवाद असतील किंवा काही कारणामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा लक्ष्मीची अवकृपा असेल तर या महिन्यामध्ये आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक सोपा आणि साधा उपाय करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतील तेवढ्या गुरुवारी ही आपल्याला साधी आणि सोपी सेवा करायची आहे. तुम्ही गुरुवारचे उपवास, व्रत करा किंवा करू नका, परंतु चारही गुरुवारी आपल्याला ही अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या ज्या काही इच्छा, मनोकामना असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर चारही गुरुवारी आपल्याला पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ मनाने, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने देवघरासमोर बसून आपल्याला महालक्ष्मी अष्टकम हे एक वेळा वाचन करायचं आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आपल्याला याचे वाचन करायचे आहे. न चुकता आपल्याला चारही गुरुवारी ही अत्यंत साधी सोपी सेवा करायची आहे.
तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अकरा वेळासुद्धा श्री महालक्ष्मी अष्टकमसुद्धा वाचू शकता. जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्हाला याचे वाचन करायचं आहे. हे वाचन करताना बघा, अत्यंत साधी सोपी अशी ही सेवा आहे आणि या सेवेसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूजा मांडणीसुद्धा करायची नाही. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आणि शुद्ध मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही किती पूजापाठ करता यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने पूर्ण विश्वासाने पूजापाठ करता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला चारही गुरुवारी ही अत्यंत साधी सोपी सेवा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचा वास राहील आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. बघा, अत्यंत साधी सोपी अशी ही सेवा आहे. त्यामुळे आवर्जून चारही गुरुवारी तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी व्रत करत असाल तर अतिउत्तम, परंतु हे करत असताना तुम्ही ही सेवासुद्धा करायला विसरू नका, कारण हा महिना माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत पवित्र मानला गेला आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून चारही गुरुवारी ही सेवा नक्की करा.